रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात सन दोन हजार पाच या वर्षी संपूर्ण परिसराला महापुराने वेढा घातला होता. अतिवृष्टीत अनेक घरे, गुरांचे वाडे महापुरात दरडीत उद्ध्वस्त झाले. वित्तहानी व मनुष्यहानी देखील झाली. येथील ग्रामस्थांचे शासनाकडून पुनर्वसन करण्यात आले. मात्र घरे बांधण्यासाठी दिलेली तुटपुंजी आणि अपूर्ण रक्कम यामुळे सतरा वर्षांपासून येथील ग्रामस्थ निवाऱ्यासाठी संघर्ष करीत आहेत. लोकप्रतिनिधी, प्रस्थापित राजकारणी यांनी नेहमीच या पुनर्वसन गावाकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे महाड दासगाव पुनर्वसित गावातील ग्रामस्थांच्या नशिबी संघर्षाचे जिने आले असून दागदागिने गहाण ठेवून घरे बांधण्याची नामुष्की गोरगरीब जनतेवर आली आहे. सतरा वर्षानंतरही पायाभूत मूलभूत नागरी सुविधांची वानवा दिसून येते. रायगड लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी ग्रामस्थांच्या व्यथा जाणून घेतल्या. यावेळी पाणावलेल्या डोळ्यांनी सरकारच्या उदासीनतेबाबत नागरिकांनी संताप व्यक्त केला.
दोन हजार पाचला पूर्ण महाडच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये खूप प्रमाणामध्ये पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, महाडमध्ये भरपूर पूर आला, दरडग्रस्त गावं झाली. त्यामध्ये जुई हे दासगाव गाव आहे. खूप वाईट अवस्था झाली त्या काळामध्ये. डोंगराच्या खाली खूप जीवितहानी झाली, किंचाळले गेली लोकं. हा सगळा प्रवास मी बघितलेला आहे. दोन हजार पाच ते आत्ताचा दोन हजार चोवीसचा मधला पिरियड जर बघितला तर ह्या लोकांची घरं आहेत तशीच आहेत. सरकारने काही प्रमाणामध्ये म्हणजे पन्नास ते पंचावन्न हजारापर्यंत पैसे जमा केले यांना, परंतु काही लोकांची घरं मात्र अजूनही बांधून दिलेली नाही आहे. इतकी वाईट अवस्था असू शकते का? ह्या गोरगरिबांपर्यंत कोणतेही प्रस्थापित राजकारणी व्यक्ती किंवा कुठलेही अधिकारी आलेले नाही आहेत. मग माझा असा प्रश्न पडतो मला की यामध्ये आपण लक्ष घातलं तर बिघडतं कुठं? म्हणून माझ्यासारखी मुख्याध्यापिका या सगळ्या वंचित असणाऱ्या आणि या दरडग्रस्त असणाऱ्या सर्वांचे प्रश्न मिटवण्यासाठी या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये उभी आहे.
नामदेवराव मोरे.
हां, काय परिस्थिती आहे?
परिस्थिती दोन हजार पाचपासून इथंच आम्हाला आणून ठेवलेत. देणं घेणं काय राहिलेलं बाजूला काहीच नाही. आम्ही त्यांच्या विश्वासावर राहिलो. इथं ठेवली तर काही सुधारणा काहीच झाली नाही. असे सांगतायत, येतात, जातात.
पैसे कोण भरतोय आता हे जे बांधकाम चाललं आहे त्याला?
कुठली?
बांधकाम वगैरे काय करतात लोक त्याला स्वतःच्या खिशात दागदागिने
हे स्वतः स्वतःहून करतायत, स्वतः जे ठेवतायत आणि हो, घाण ठेवते.
गहाण ठेवून सरकारने काय केलं?
सरकारने सांगितलं तुम्ही ठेवा, घाण ठेवा आणि हे पैसे भेटतील, पण ते अजून पण भेटत पण नाही.
या सतरा वर्ष झाली.
सदानंद भीमराज चव्हाण.
हं. काय परिस्थिती आहे?
आता तिकडची माझं घर कोसळलेलं आहे सगळं तिकडं. तिकडं राहायची सोय नाही, म्हणून इकडं म्हणलं घर बांधीन असते असते इकडं. तर ह्याच्याकडे त्याच्याकडनं पैसे काढायचे आणि हा उभा करतो इकडं.
काय काय केलं या घर बांधण्यासाठी?
तर काय गाडी पण निघली तर गा बायकोचा दागिना, पोरीची चेन पण देऊन टाकली.
मग सरकारने काय दिलं नाही?
आता काय नाही माझ्याकडे. सरकारी दिला तिथे हप्ते, त्या तीन हप्ते दिले ते वीस वीस हप्ते दोन आणि एक पंधराचा हप्ता, त्याच्यानंतर काहीच नाही.
काय काय मागणी आहे तुमची?
आता मागणी काय, ते आहेत ते पैसे तरी दिला असतं म्हणजे ते तरी घराला वापरले असते, दुसरा काय.
Video reporter Dhammasheel Sawant, K T V news, Raigad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.